नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील एका प्रसिद्ध अभिनेत्याने दुसऱ्यांदा प्रेमाची कबुली दिली आहे. पहिल्या ब्रेकअपनंतर हा अभिनेता दुसऱ्यांदा प्रेमात पडला आहे. हा अभिनेता म्हणजेच मराठी अभिनेता आदेश वैद्य आहे. अभिनेता आदेश वैद्य हा अभिनेत्री रेवती लेले सोबत ब्रेकअप झाल्यानंतर पुन्हा प्रेमात पडल्याची चर्चा आहे. आदेश वैद्य आणि रेवती लेले यांची जोडी मराठीत खूपच चर्चेत होती. दोघेही एकमेकांच्या प्रेमात होते. दोघांचं सहा वर्षाचं रिलेशनशिप होतं. मात्र अचानक दोन हजार तेवीस मध्ये त्यांच्या ब्रेकअपची बातमी समोर आली आणि चाहत्यांनाही मोठा धक्का बसला. आता आदेश वैद्यच्या आयुष्यात नव्या प्रेमाची एंट्री झाल्याची चर्चा आहे. आदेश हा प्रसिद्ध मराठी अभिनेत्री पूजा कारतुडेला डेट करत असल्याची चर्चा आहे. दोघेही एकमेकांच्या प्रेमात आहे. दोघेही सोशल मीडियावर एकमेकांसोबतचे अनेक व्हिडिओही शेअर करत असतात. पूजा कारतुडे ही देखील प्रसिद्ध मराठी अभिनेत्री आहे. अहिल्याबाई होळकर, हृदयी प्रीत जागते, दुनियादारी, फिल्मी स्टाईल, विठू माऊली, श्री गुरुदेव दत्त या मालिकांमध्ये तिने काम केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आदेश वैद्य आणि पूजाची जोडी आवडेल का? कमेंट करून नक्की कळवा.